पीपल, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे, आपण आज काही verbs, action verbs basic जे आहेत ते बघणार आहोत. खूप साधे आहेत, तुम्ही बघत असाल arrive, hurry, leave, know, realise. पण मी हे का घेते? कारण की आपण जेव्हा इंग्लिश बोलत असतो तेव्हा अचानकच आपल्याला शब्द सुचत नाहीत किंवा शब्द माहीत असतो पण आपल्याला बोलता येत नाही. आरामात वही पेन घेऊन तुम्ही तो टेन्स लिहाल, ते सेंटेन्स बनवता येईल, पण जेव्हा actually you are in a situation where you are supposed to speak in English, जेव्हा ॲक्च्युली रियालिटीमध्ये इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन करायचं आहे तेव्हा आपला गोंधळ होतो. गोंधळ होतो म्हणून किंवा वाक्य चुकल म्हणून आपण इंग्लिश बोलण्याचं सोडून देतो. But don't worry people, I am there to help you. He J verbs, action verbs मी ते लिहिले आहेत, यांची भरपूर सेंटेन्सेस तुम्हाला समजतील इतपत सेंटेन्सेस पुढे आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Let's begin the sentences, okay? पहिलं क्रियापद आहे अराईव्ह, म्हणजे पोचणे, येणे एखाद्या ठिकाणी. बस आली. बघा, साधं वाक्य आहे. ओके, आपल्याला म्हणायचं बघ बस आली, बस अराईव्ड. ओके, किंवा बस हॅज अराईव्ड असं सुद्धा म्हणू शकता. बस अराईव्ड म्हणजे बस आली. मला म्हणायचं आहे की 4 वाजता बस आली. Bus arrived at 4 PM. Bus arrived at 4 PM. Boss अजून आले नाहीत. Okay, boss hasn't arrived yet. Hasn't म्हणजे हॅज not. अजून बॉस आलेले नाहीत. तुम्ही तिथेच आहात ऑफिसमध्ये आणि तुम्हाला म्हणायचं आहे कुठल्या समोरच्या माणसाला की बॉस अजून आलेले नाहीत, तुम्ही कसं म्हणाल? Boss hasn't arrived yet. Come हा सुद्धा शब्द वापरू शकतो, पण अराईव्ह हा शब्द आपल्या डिक्शनरीत तर आहे, डोक्यात तर आहे, पण बोलताना वापरायचा कसा ते माहीतच नाही. तर या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. ती नेहमी वेळेत पोचते. She always arrives in time किंवा she always comes in time असंही म्हणू शकता. शी ऑलवेज, शी असल्यामुळे, वाक्य साध्या वर्तमान काळात असल्यामुळे आपण एस लावतो. She arrives in time. She always arrives in time. पुढचं वर्ब आहे हरी अप. ओके, हरी म्हणजे घाई करणे. आपण म्हणतो ना घाई कर, चल पटकन, त्यावेळी तुम्ही म्हणू शकता hurry up. Okay, let's go, hurry up. I hurried to the station. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की मी घाईघाईने स्टेशनला गेली, मी घाईघाईने मीटिंगला गेली, मी घाईघाईला या ठिकाणी गेली, त्या ठिकाणी गेली. तर कसं म्हणाल इंग्लिशमध्ये? I hurried to the station म्हणजे मी घाईघाईने, लगबगीने ऑफिसला गेली, सॉरी स्टेशनला गेली. I hurried to the station. I hurried to the meeting. मी घाईघाईने मीटिंगला गेली. I hurried to the meeting. So we are using past tense because आपल्याला तिथे पास्ट टेन्स घ्यायचा आहे. ती गोष्ट झालेली आहे, मी गेली. I hurried to the station. I hurried to the meeting. पुढचं वर्ब बघूया. पुढचं वर्ब आहे लीव्ह. लीव्हचे दोन अर्थ आहेत, एक म्हणजे सोडणे किंवा निघणे. पहिल्या वाक्यामध्ये बघूया आपण निघणे कसं वापरायचं. मी 6 वाजता ऑफिसमधनं निघते दररोज असं म्हणायचं मला, तर मी कसं म्हणेल? I leave the office at 6 PM. I leave the office at 6 PM.
आता दुसरं सोडलं एखादं ठिकाण, जॉब सोडला, ऑफिस सोडलं किंवा अजून काही. तिने ऑफिस सोडलं असं म्हणतो ना आपण, तिने ऑफिस सोडले. She left the office. She left the office. आता परत निघण्याच्या अर्थाने अजून एक वाक्य लिहिलेले मी. Finally I left the office at 8 PM. म्हणजे मी दररोज 6 वाजता निघते आणि आज मला इतकं काम होतं आणि बापरे, हुश, फायनली 8 वाजता काल मी ऑफिसमधनं निघाले असं म्हणायचं तर मी कसं म्हणेल? Finally I left the office at 8 PM. It was so late. पुढचा वर्ब आहे नो. I know हे खूप सिम्पल आहे. सी, मी आताच म्हटलं, I know म्हणजे मला माहीत आहे किंवा ओळखते. I know him, मी त्याला ओळखते. मी तुला ओळखते, I know you. आणि तुम्हाला असं म्हणायचं, मी तुला चांगलीच ओळखते हं, तर कसं म्हणाल? I know you very well. I know you very well. मी तुला चांगलंच ओळखते. I didn't know you that time. मी त्यावेळी तुला ओळखत नव्हते. म्हणजे काय? I did not. Did not का? कारण की त्यावेळी पास्ट टेन्स आहे. So that time. Okay, this time म्हणजे आत्ताचा टाईम, त्यावेळी म्हणजे that time. That time I didn't know you. मी तुला ओळखत नव्हते. सो मी तुला नाही बोलायची. I did not talk to you that time. I knew that was the last chance. मला माहीत होतं की ती माझी शेवटची संधी होती. I knew, मला माहीत होतं. ओके, नो म्हणजे माहीत असणे, न्यू म्हणजे मला माहीत होतं. I knew that that was the last chance I had. Verb आहे रिअलाइज, म्हणजे कळणे किंवा समजणे. आपण म्हणतो ना, मला कळत नाही, I don't realize this. Okay, मला कळत नाही की हे माझ्यासोबतच का होतं. I don't realize why it happens with me. Why it happens with me. I don't realize, मला कळत नाही. I did not realize. Okay, त्यावेळी मला ती गोष्ट कळालीच नाही. I didn't, त्यावेळी म्हटलं की डिडंट, पास्ट टेन्स आहे, नेगेटिव्ह आहे सेंटेन्स, म्हणून did not realise हे ॲक्शन वर्ब आहे, त्याच्यामुळे हेल्पिंग वर्ब did not येईल. I was not realize असं सेंटेन्स होणार नाही, कारण रिअलाइज हा शब्द ॲक्शन वर्ब आहे, त्याच्यामुळे आपल्याला did not घ्यावं लागेल. I did not realize that time. ती गोष्ट मला त्यावेळी कळाली नाही. I did not realize that time. इथे मी मराठीत सेंटेन्स लिहिलेलं नाही आहे, कारण की फार वेळ जातो लिहिण्यामध्ये. मी बोलते तसं तुम्ही समजून घ्या. I realise, मला कळालं की मी माझं जॅकेट कॉफी शॉपमध्येच विसरली. आपण म्हणतो ना, नंतर माझ्या लक्षात आलं, नंतर मला समजलं, नंतर मला कळालं, तर कसं होईल? I realize then. Okay, I realize, नंतर मला कळालं. I realise की मी माझं जॅकेट कॉफी शॉपमध्येच विसरलेलं आहे. I had left my jacket at the coffee shop. So बघितलात English किती सोपं आणि सिम्पल आहे. English is very easy and simple, people. The only thing you need to do is practice and active listening. It's very important to listen to English sentences, expressions carefully, and most important is you need to use those sentences, whatever sentences you have heard, okay, Whoever is speaking around you, जे कोणी तुमच्या आजूबाजूला इंग्लिशमध्ये बोलतात त्यांचं इंग्लिश चांगली सेंटेन्सेस ऐकणे आणि बोलणे. सो I hope या व्हिडिओची तुम्हाला हेल्प होईल. If you have like the video, please hit the like button and do subscribe to my channel, that is English Marathi Talkfest. See you in the next video. परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही नवीन शब्द, एक्सप्रेशन, ग्रामर किंवा कॉन्व्हर्सेशन अशा नवीन नवीन गोष्टी घेऊन येऊ. So let's learn English, stay happy and healthy. Thank you.